घ्या इकडं आता मशीनची एकदा पूजा करू द्या. आता आज गुरुवार दिवस आहे, मंगळवारी मशीन आणलेली आहे. janu मशीन आता काढा बाहेर. आज आई तुळजाभवानीच्या कृपेनं आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादानं मी माझी आज नवीन piko folachi mashin मंगळवारी आणली होती. तर मंगळवारी मशीन आणली, आता आज गुरुवार आहे, तर आता पूजा करायची. आवरा गं पटकन. तर अशीच तुमची कृपा आमच्यावर राहू द्या. म्हणजे आता तुमच्यामुळे छोटंसं माझं स्वप्न म्हणा, जिद्द म्हणा, काहीतरी मी माझ्या आज स्वतःच्या हिमतीवर परत रानातल्या कामाची जोर ही केली. तर मशीन काढा आता आज बाजूला. तेव्हापासून झाले मशीन बाजूला काढायची म्हणून झोप नाही मला 5 वाजल्यापासून. नुसती जीवाची धडपड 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 सुरू आहे. घ्या बाहेर अशीच ही मशीनीचा पाटा असा फिरव.
पाटा जड आहे का काय? गरगराच्या पाटासोबत मी बी घुमले.
तर ही माझी पहिली लक्ष्मी आहे. मला लग्नामध्ये माझ्या मायबापानं दिलती. त्यांचं स्वप्न होतं मी शिकावं म्हणून. मी काय शिकले नाही, लग्न झाल्यावर 10 वर्ष तरी नाही शिकले. पण पुन्हा नंतर त्याला थोडं थोडं शिकत गेले. म्हणजे ह्या मी 4-5 वर्षामध्ये शिकले हे सगळं शिलाईचं काम. तर आधी ही पहिली लक्ष्मी आणि स्वतःच्याच हिमतीवर ऊसाची लावण म्हणा, 10-5 रुपये घरात पोटाला चिमटा घेऊन आज मी माझी दुसरी लक्ष्मी आणली.
ती पूजा करायची.
हिला काढायला का तर दुसरी कुठे गेली, तिला काढावं लागणार. बबू बघ मी काय आणलंय, काय आणलंय, काय आणलंय. आणि ही आमच्या घरची लक्ष्मी, हिच्या हातानं
मयो असं घेऊ थांब सर, काही नाही कापू दे.
कुठं आहे वरच कैची नाही असं मधून ही चिकटपट्टी लावली.
हा बघ कसं पण नको ना ओढू मम्मी.
काय त्या कपटाचं पुन्हा काम आहे का? आता ती आधी बॉक्सातली अंतर काढायला लागल तशी
कसं काढायचं अशी आहे का? ठेवली का ते मधून?
सरक बबू, बबू सरक बबू.
हा, अशी आहे. तू उचलून असं करते. कसं ठेवली?
कुठं ठेवू आता?
वर ठेवू का आता मशीनवरती काढून?
ही काढ, ही काढ.
ही मिशन
नाही, ही तर बसत असेल की दोन्ही.
तसं कसं मम्मी खालून ते.
तर माझ्याकडे मशनीचा डबल पाटा असा खालचा
थांब थांब, खाली आहे, खाली खाली पेपर.
घरामध्ये आहे, पण आता सध्याला इथं जागेचे ऍडजस्ट होत नाही म्हणून मी ती पाटा अजून काढला नाही, कारण का ह्या मशनीला मोटर आहे.
हे पोरग भारी आहे. मी नव्हती बघितली.
नव्हती बघितली, उघडलीच नव्हती तर बघताल कुठून. बाबू काय वाडा
मग सेम मला दाब बघू दे ना.
बाबा दाब बघू द्या म्हणे, तिथंच तिला खाली काय तिला मला कळ ना, तिला दाब बघू द्या.
अहो हे सेम तसंच आहे की, सेम तसंच आहे की ते गोल गोल. झालं झालं असेल तर प्लीज आता आम्ही पूजा करून घेऊ का? पहिलं पाणी आणा
आता असंच ही फक्त मी ओवाळते, तू पूजा कर, पुन्हा मी करते. आमच्या घरची लक्ष्मी आहे janu.
आणि ते कुंकुलाला काढून नाही ना.
हा ती थांब, कुंकू आणते काढी.
कसली भारी आहे हे.
तिथंच काढ एक स्वस्तिक हो हो.
कुठे इथं खाली असं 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 असं
तर माझ्या मशनीची पूजा जानूच्या हातानं होणार पहिली, पुन्हा मी करते.
या, या.
हार कुठे केला? केला होताच की, एकच केलतास का?
त्यात आहे की तिथं आहे. मला
दोन करायचे दोन्हीला मशनीला बी.
बाबा मी स्वस्त काढायले का मला एक भीती वाटते स्वस्तिक काढताना शिकल म्हणून ते शांत बस.
तसे कसे फरकांडे मारायलीस कुंकड बी.
बघत राहतो फक्त. अय! अगं, पोरगं खाली ओढायला की.
सेंटरमध्ये काढायचंच नाही, राहू दे आता, राहू दे.
बरोबर आहे की शेतीच्या बरोबर. अरे लाटा का मारायला पोरगं खाली? बघा, नमस्कार मित्रांनो. तर आज नाही, मंगळवारीच माझ्या मम्मीनं piko folachi mashin घेतलेली आहे आणि आज आहे गुरुवार. मंगळवार आई तुळजाभवानीचा असतो आणि त्या दिवशी मम्मीनं मिशन आणली आणि आज गुरुवार श्री स्वामी समर्थ महाराजांचा.
शांत बस.
तर आज आम्ही पूजा करत आहोत. आमच्या दोघीला पण उपवास असते आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, देवाच्या आशीर्वादानं माझ्या मम्मीनं मिशन घेतली. काय ऊसाचं काम करून सगळं पोटाला चिमटा मारून आणि मम्मीला असं मम्मीनं मिशन घेतली. आम्हाला खूप आनंद होतोय की मम्मीने piko folachi mashin घेतली. तिला भरपूर दिवसापासून स्वप्न होतं, सारखे म्हणायची मला मिशन घ्यायची, मिशन घ्यायची. आज फायनली तिनं मिशन घेतली. आज तिचं उद्घाटन सुरू आहे.
2 वर्ष, कमीत कमी 2 वर्ष घोकत होते आणि त्यात बी पुन्हा माझं ही होतं इथे एक हिदी की असं होतं की मी जुन्यामधून घेईन आणि तोपर्यंत काम सुरू करीन, ठिपके दे ना मध्ये ह्याच्यात ह्याच्यात.
काय काय हा
तर पण नाही तसं, ते मला जुने घेण्याची इच्छा होती आणि ती माझी इच्छा माझी म्हणजे
देवाला मान्य नसते.
देवालाच मान्य नव्हती म्हणायची, म्हणून मी नवीन मशीन घेऊन आले. आणि माझं म्हणजे कष्ट करायचं म्हणल्यानंतर कष्ट तर करावंच लागते.
लेट पण थेट असं काम आहे.
सब शिकलं बाळराजा म्हणते तसं काम आहे.
त्या बाळराजाला सर्दी झाली आहे.
काय आणलं रे, काय आणलं त्याला लय कळतंय. त्या दिवशी बॉक्सात दिसली तो म्हणतो "ई, ई." काय म्हणते? तू ह्या मशीनीवर बसायचं, मी ह्या मशीनीवर बस. हा नग नग.
असंच लोक
हा तसंच राहू दे, राहू दे, राहू दे.
द्यायला बसायचं काढायला लागतं नाही.
नग तू थांब, धर आता तिकडं मी करते. आता माझ्याकडे कॅमेरा.
कुठे येणार कॅमेरा इकडे द्यायचं? बाबाच्याकडे कॅमेरा द्या लवकर.
बाळ आलं, बाळ आलं, बाळ बी आलं बघा.
अयो, काही वेळ पण टायमाला चालू उग.
बाळ लईच आज सकाळ सकाळ गारव्याचं फिरवायला
रडायला लागली.
रडायला लागली. तर हो का, ही बी माझी पहिली लक्ष्मी आहे. हिनं मला सावरले म्हणायचं. आज कलेचं वरदान मला हिच्यामुळंच आले. माणसाकडं वस्तू जर अवेलेबल असलं तर माणसाचे प्रयत्न सुरू राहतात आणि वस्तू जर नसेल तर माणूस कंटाळा करून बसतंय.
ताटाला कशी करायची? तर माझ्या आईवडिलाची इच्छा होती मी शिकावं म्हणून, तर मी काही शिकले नव्हते त्यावेळेस. सगळ्यांनी मला माझ्या बी घरच्या फॅमिलीने इथल्या बी सांगितलं होतं सगळ्यात, पण माझ्या काही त्यावेळेस मनस्थिती नव्हती शिकण्याची. पण काही गोष्टीमुळं पुन्हा मन लागत गेलं, त्यात शिकत गेले, मग थोडं थोडं येत गेलं. मग आल्याच्या नंतर माणसाला वाटतं मेहनत कशाला वाया घालवायची. कधी कधी असं वाटायचं की नको ही डोक्याला ताण, लय चिडचिड काम आहे. अजून बी वाटतंय, पण हे आपल्यासाठी आपली एक कला आहे. माणूस कसं म्हणतं, कुठं कामाचं काम नसलं तर माणूस म्हणजे काम हातातलं कुणी बी घेऊ शकतंय, पण कला कुणी अंगातली घेऊ शकत नाही. तसं म्हणून माझ्या आईवडिलाचं स्वप्न होतं की तू थोडंफार शिकावं. मला त्यांनी क्लास बी लावला होता, पण त्यांचा काही फायदा झाला नाही.
ते नाही.
मी काही क्लासला गेले नाही, मला वेळ भेटत नव्हता. आणि माझ्या आईवडिलाला आज वाटतं की इंटरेस्टच नव्हता, तर लग्न पण लवकर करून दिलं.
तेव्हा ना हिला शिकण्यात इंटरेस्टच नव्हता. बघा मला म्हणलं.
आणि त्यावेळेस एवढा लोड होता की काहीच करता येत नव्हतं. शाळा होती, परत नंतर त्याला ही शिलाईचं काम त्यावेळेस काही दिमागात बसत नव्हतं माझ्या, खरं सांगायचं म्हणजे.
आता बसतोय की आता.
हां, आता बसतंय म्हणून तर एवढं वाढवलंय ना, नसतं बसलं तर अजून बसले असते शांत. तसं मला रानातलं बी काम येतंय, घरचं बी येतंय, जी काम सांगताल ती येतंय. पण कसं असतंय, एखादं आपलं जर दुसऱ्याचं पण इच्छाचा विचार करावा लागते. आज आपल्या आईवडिलाचं काहीतरी होतं की बाबा चला आपण गरिबीमधले आहोत, आपल्या लेकरायनं तरी आपण रानामध्ये जाऊन कष्ट करतात, आपल्या लेकरायनं घरी बसून तरी तिचा तिच्या संसाराला हातभार लावण्यापुरतं आपण तिला शिकवावं. त्यांनी थोडीफार मला म्हणजे थोडीफार म्हणजे लवकरच लग्न करून दिलं. त्याच्यामुळे शाळेत होते त्यावेळेसच लग्न, शाळा करीत करीतच लग्न झालं माझं एक 15 दिवसात दिवाळीच्या सुट्टीत. आणि पुन्हा मशीन वगैरे त्यांनी दिली मला इकडंच. मग तेव्हा पण मी काय शिकले नाही, पण आता शिकले, आता चांगलं सगळं जमतंय म्हणून म्हणलं चला मागं कशाला सारखं.
आणि नवीन नवीन डिझाईन करायचं आता लईच भारी वाटायला लागले. आणि मी त्याच्यासोबत हात शिलाई शिकले.
हां, आता ह्या कामाची गोडी लागली तर पोटाला अन्न पण खाऊ वाटत नाही. कसं एखाद्या कामामध्ये आपण जर मन आणि ध्यान लावून जर काम केलं ना तर ती काम आपल्याला कधीच मागं सरकू देत नाही, ती फक्त वाढीत राहते. फक्त आपले प्रयत्न आणि आपलं कष्ट फक्त प्रामाणिक पाहिजे, मग तिथून मुली सगळ्या गोष्टी आपण मग त्या सगळ्या चांगल्या होत असतात. तर माझे एवढं आहे की मात्र मला आज सांगताना एवढं वाटतं की मी आज असल्या परिस्थिती माझ्या घरामध्ये मी काही खाल्लं नाही, कधी कधी पोटाला लेकराला दिलं नाही. माझं स्वप्न होतं की मी काहीतरी करेन, आताची सुरुवात केली. आज तुमचा सपोर्ट राहू द्या. स्वतःच्या हिमतीवरच मला अखेर शेवटी सगळं करायचं आलंय, माझ्यात हिंमत होती म्हणून. तर आज माझा आनंदाचा दिवस आहे. मी रडून नाही तुम्हाला दाखवत
दुःखाचं करायला लागलीस रडून.
नाही, दुःखाचा नाही हा, ही दुःखाचं डोळ्यातलं पाणी नाही माझं, फक्त ह्याच्यामुळे आहे की मी आज माझ्या स्वतःच्याच हिमतीवर केलं. माझं स्वप्न होतं सगळ्यामध्ये बघितलेलं, पण ते मला स्वतःच्या हिमतीवरच अखेर शेवटी करावं लागलं.
माणसं म्हणजे सगळ्यात असल्यानंतर सपोर्ट असल्यानंतर माणूस सावरतो, पण मला वाटत नाही माणूस एकट्यातच सावरत असेल असं वाटायले.
दीदी दीदी
तर माणूस पैसा असल्यावर तर सावरतोच, पैसा असल्यानंतर माणसाला काही सुचतं, पैसा असल्यावर माणूस काही बी करू शकतो. पण पैसा नसल्याच्या नंतर आणि संसार हाकायचा, दोन दुखण्याचे माणसं गळ्याला घेऊन चालायचे, परत तीन लेकराला खाणं पिणं करायचं, सगळं घरात जर बघायचं म्हणलं ना तर आता तुम्हाला तर माहिती आहे घरामध्ये खर्च वाढले तर सगळं वाढले, शिक्षणही आहे. तर आता मला नाही बी म्हणलं तरी वर्ष होतंय मी अशीच आहे. तर मी बघा वर्ष त्या 6 महिन्यात, ती 6 महिन्याचा काळ तर माझा लयच बेकार होता, लय म्हणजे लय. त्यात कधी तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला भेटले नाहीत काय नाही. माझं 1-2 तोळे 1-1.5 तोळे सोनं होतं ते गेलं. पण आता आता मी त्यातून जिद्द धरली, सोन्याच्या सावलीला बसायला नाही, आपले लेकर आहेत ना, आपले हे सोनं म्हणून फक्त त्यांच्यासाठी हसत खेळत काम धंदा करायचा, काम धंदा करून त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आणि संसार करायचा म्हणलं ना गरिबीतून जी करते त्यालाच माहिती आहे. कारण का एक 10 रुपये 10 रुपये त्या माणसासाठी किती महत्वाचे ते फक्त ते माणसाला करायल्यावरच कळते. कारण का आज मी 10 रुपयाचं जर मला वस्तू कोणती खायची म्हणलं आणून अगर लेकरायला बी द्यायची म्हणलं तर मी पुढच्या गोष्टीचा विचार करते. आणि आज पुढच्या गोष्टीचा विचार केला म्हणून मी आज तुमच्या जगतात उधार काही नगदी काय करून मशीन घेऊन आले. आता मला ही 3000 रुपये फक्त 15 दिवसात द्यायचे त्या वायद्यावर मी घेऊन आले मशीन. आता मला ह्यातून अजून घरातलं काम लागत नाही तर काही नाही, गेले कामाला तर त्यातलेच पैसे मी जपून जपून ठेवले.
बघा इकडे.
आणि घरामध्ये कधी कधी भांडणं करून मी बाजार नाही केला, लेकरायला उपाशी ठेवून मी आज माझं म्हणजे माणसाला एखादं बिझनेस वाढवायचा म्हणलं, समजा काहीतरी करायचं म्हणलं तर थोडा पोटाला बी चिमटा घेऊन आणि रात्रंदिवस कष्ट करून, कारण माहिती आहे रानातून बी आले तर मी 12-12 1-1 वाजेपर्यंत ब्लाऊज शिवते आणि घरी बी असले तरी 12-1 वाजतो मला झोपायला. आणि सकाळी मी बरोबर 5ला 4ला उठून ब्लाऊज शिवते आणि पुन्हा 6 वाजल्यापासून उठून कामधंदा करून लेकरायचे शाळेचे डबे वगैरे करून देऊन शाळेत लेकरं पाठवते.
कधी मध्ये नवऱ्याचे बी गुण गाजा की.
तर ते पण माझ्या कामाला ओळखते, ते पण मला भरपूर सपोर्ट करते. कारण का मी चिडचिड राग राग करते तर त्यांचा मला भरपूर सपोर्ट आहे. कारण का मी जर रागावले तर कधी माझ्या हाताखाली म्हणत नाहीत मी हे काम करू का ती काम करू का. मी कधी चिडले कधी लेकरावर रागवले तर ती स्वतः काम उचलते, कोणतंही काम असू द्या ती कामाला लाजत नाही. कधी भांडेच घासते, कधी भाजीच करते, कधी झाडूनच मारते. त्यांच्या बी मागं एवढं बाहेरचं काम करून ती बी कामाला जाऊन येऊन घरातल्या कामाला मला सपोर्ट करते. म्हणून मी संध्याकाळच्या 1 वाजेपर्यंत 12 वाजेपर्यंत ब्लाऊज शिवून सकाळी लवकर उठून म्हणजे मला माझ्या घरामध्ये माझ्या लेकरांचा माझ्या नवऱ्याचा ह्या कामामध्ये भरपूर सपोर्ट आहे, म्हणून मी आज ही पाऊल उचलले.
जर माझ्या लेकरायचा आणि माझ्या नवऱ्याचा सपोर्ट नसता तर मला माझ्या घरातल्या कामानंच वेळ मिळाला नसता, तर मी हे पाऊल उचलला नसता. कारण का आता ही तर होता ह्याच कामातून वेळ भेटत नव्हता. तरी पण म्हणलं चला जाऊ द्या, माणूस जरा जास्त बिझी राहिलं तर आपल्या लेकरा बाळासाठी काय वाईट आहे, म्हणून मी म्हणलं मशीन घ्यायचीच. आणि ती लय दिवसाला इच्छा होती, म्हणजे 2-3 वर्ष अशी नुसती घोकत होते मला मशीन घ्यायची. माझ्या आईला बी म्हणलं की आईनं म्हणायचं थांब पैसे देते पाठवून घे मग. पण असं वाटायचं की दुसरे पण पैसे घेऊन जर आपण कोणता धंदा करायचा म्हणलं तर काय उपयोग आहे स्वतःच्या. बरं ती एकदम मोठा असला बिझनेस तर माणूस म्हणतोय बी की चला जाऊ द्या बरं ह्यात पैसा लागतोय म्हणून. आता 2 आणि 3 हजार रुपये ऐकून घ्यायचे, परत तिथून मशीन आणायची, तिथून सुरुवात करायची. तर मी असं ठरवलं की माझी आई म्हणत होती तू उद्या जा परवा जा, कधी जायचं तेव्हा जा, मी तुला मशीनीला पैसे देते म्हणून. मी माझ्या आईला पण कळू दिलं नाही मी मशीन आणली म्हणून. फक्त काल सांगितलं तिला रात्री की आई मी मशीन घेऊन आले, आणल्याच्या नंतर सांगितलं. कारण का उगाच आपण संसार करायचा आणि लोकांना तकलीफ द्यायची ही मला नाही आवडत. तरी माझ्या आईचा भरपूर भरपूर मला सपोर्ट आहे, अर्ध्याला अर्धा तिचा सपोर्ट आहे. कारण का तिला माहिती आहे की तिच्या जावयाची तब्येत, जावई म्हणजे तिचा भाऊ बी आहे तर ते मावस भाऊ, आणि ती तब्येतीमुळे ही त्यांच्या माझी आई मला सपोर्ट करते, सगळे सपोर्ट करते, म्हणजे त्यांचं आहेच मला भरपूर भेटतं. म्हणून मी आज म्हणजे थोडंफार बचत जी होती ना घरामध्ये, माणसाला सपोर्ट असल्यावर बचत होती, म्हणून ती बचत करून मी आज ही मशीन घेतलेली आहे. शिलाईच्या कामा, रानातल्या ऊसाच्या कामावर मशीन आणि रात्रंदिवस ब्लाऊज शिवून डोळे फोडून ती मी असा रुपये न खर्चिता घेतलेली मशीन आहे. तर माझ्या धंद्याला असंच यश आणि बरकत यावी आणि माझा धंदा असाच पुढे चालत राहावा. मी कष्ट करायला खंबीर आहे, फक्त माझा बिझनेस वाढत राहावा एवढीच माझी स्वामींच्या चरणी आणि आई तुळजाभवानीच्या चरणी मी प्रार्थना करते आज. भावड्या दगड आहे की इथं फोडणार.
दोघाला एक पुढे दिलं.
अशीच माझ्या धंद्याला यश बरकत यावी आणि असंच माझं कस्टमर जसं वाढत चाललंय तसंच वाढत राहू द्या. चल भाऊ एक इथं दगड आहे, घे इथं नारळ फोड. एक मध्ये पाटा आहे पण मी काढला नाही, जर लागलीच गरज, कारण का आता ही मोटर आहे म्हणून पाटा काढला नाही. मग हेच ह्याच्यावर ठेवून म्हणलं काम करावं, कारण काय ते लेकरं बाळ पसारा असारा असतोय, जागा कमी पडतोय, पण हे पोरगं येतंय तिकडून ह्याला लागलं केलं तर मग भीती वाटते, म्हणून मी तोपर्यंत म्हणलं की नवीन आहे तोपर्यंत असंच ठेवायचं.
बरं घ्या आता झालंय कामापुरतं आपलं, पूजा करून घ्या आधी.
कसलं निघाले?
आणि मित्रांनो, मम्मी जर नसती ना सारखं मिशनीवर बसली तर मी स्वयंपाकच नसते शिकले बघा. तर
चांगलं आहे का?
स्वयंपाकच नसते शिकले. मम्मी मिशनीवर बसायची, मला म्हणायची भाकर कर भाकर कर.
काय
मला आवड होती, म्हणजे आता पण आवड आहे, असं नाही की आवड नाही, मला आवड आहे. पण मम्मीने आम्हाला चिडचिड केलं की आम्ही गपचूप मध्ये काम करायचे. मम्मीला तर काय बोललं पण अजून वाटायचं हे काय काय बोलत, त्याच्यापेक्षा आपण गपचूप काम करायचे. एक तर घरात जाऊन काम करायचं, मग मम्मी इथं बसलेली असेल तर तिथं तिकडं मुलकं करून काम करायचं, मम्मीने बघू नाही म्हणून एवढी भीती वाटते.
निघाले.
पण खरंच आज आमच्या मम्मीचं स्वप्न पूर्ण झालं, मला पण खूप आनंद होतोय. मम्मीनं मिशन घेतली आणि विशेष मी हात शिलाई पण करायला शिकले.
तुला आता तू फक्त शाळेवर लक्ष दे बाई, ते पुढच्या पुढे तुझं आता पुरतं थोडंफार तुला शिकवीन.
आणि काय कितीतरी इथं असतं. तुला बी
द्या त्याला, त्याला द्या, त्याला द्या, द्या त्याला.
लाव की सरक. पाणी कोण पिणार? काढायला लावलं.
धरी त्याला,
पाणी बाब्याला दे,
बब्याला दे, बब्याला दे.
ते बाबाला दे. हा धरी त्याला.
त्याला काढली, त्याने वाटी आणून दिली. तू कमी थोडं राहिलेले तू
द्या माझ्या धंद्याला एवढीच मी तुमच्याकडून करते. ठेवा नारळ फडा आता.
घरामध्ये औषध नाही का?
हा फुलात का असेल की.
नाही.
हा माई पाय पडला नाही. जय बाप्पा. आमच्या मोठ्या मम्मी
चला आपण दोघं पाया पडू.
ए देवाच्या मागे देवा.
मोठ्या आईचा पाय धंदा चालू द्या म्हणावं, चांगले ब्लाऊज शिवू द्या, पिको फाला साड्या येऊ द्या म्हणून, का वाट लागू द्या म्हणून.
सर काय, सर काय पडा. खाली डोकं कसं म्हणून का आदर
सकाळी लागली खटकन मिशन त्याच्या डोक्यात, करू करू चलतो या नारळ खा खा आता खा.
काकाला
चला मग झाली आता अशा प्रकारे पूजा मशीनीची. तर आता पुन्हा लावते त्या मशीनीला, पाटा काढते, ती काढून खाली ठेवते. आज थोडंसं ट्राय करते.
मग माझे पाया पड. काय भारी पाया पडायला लागला.